नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज दिनांक एक नोव्हेंबर शनिवार आणि आजचा हा दिवस अत्यंत शुभ असा आहे. कार्तिक देवउठणी एकादशीचा आहे आणि ही एकादशी वर्षातील सर्वात मोठी आणि पवित्र एकादशी मानली जाते. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे व्रत करतो त्याला वर्षभरातील सर्व एकादशींचं पुण्यफळ मिळतं. या दिवशी भगवान श्री विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा सृष्टीचा कारभार हाती घेतात. त्यामुळे या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्टीने खूप महत्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा या दिवशी काही खास उपाय केल्याने घरातील अडचणी दूर होतात आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. आज कार्तिकी एकादशीच्या या पवित्र दिवशी तुम्हाला संध्याकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा जर अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने लावला तर कोणताही शत्रू हा शांत होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा, दारिद्र्य आणि अडथळे चोवीस तासांच्या आत दूर होतात आणि घरात अखंड लक्ष्मीचा वास होतो. तर हा दिवा नेमका कुठे आणि कसा लावायचा आहे, योग्य मुहूर्त काय आहे आणि यामागचं धार्मिक कारण काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.